मी मिसेस वंदना किशोर, एक पर्यावरणप्रेमी आणि वृक्षस्नेही. माझ्याकडे या ठिकाणी तुम्ही आता जे पाहताय ते आहे वडाचं झाड. आणि तुम्ही म्हणाल की एवढ्या छोट्याशा ह्याच्यामध्ये हे वडाचं झाड कसं वाढलंय, तर ही सुद्धा एक कला आहे आणि जपानमध्ये याचा उगम झालेला आहे. तर ही जे वडाचं झाड आहे याला आपण म्हणतो बोन्साय. तर बोन्सायचा अर्थ काय, तर ट्री इन ट्री, किंवा ह्या कलेला म्हणलं जातं वामन वृक्ष कला आणि या झाडाला म्हणलं जातं वामन वृक्ष. तर हे जे माझं झाड आहे ते अंदाजे अठ्ठावीस वर्षाचं आहे. आमच्या डिपार्टमेंटच्या डॉक्टर बी जे पाटील सरांनी एक भिंतीत खुरटलेलं उगवलेलं झाड जे होतं ते एक दिवस मला दिलं आणि मॅडम म्हणले हे झाड लावा, आणि गेली अठ्ठावीस वर्ष या झाडाचं मी जतन करते. तर तुम्हाला याचं वेगळं वैशिष्ट्य काय दिसतं, तर आपण वटवृक्ष बघतो की जे हजारो वर्षांपूर्वीचे असतात, तर हे आपण छोट्याशा ह्या टबमध्ये किंवा एखाद्या उथळ पात्रामध्ये लावलेलं आहे आणि म्हणून आपण त्याला म्हणतो वामन वृक्ष. हे छोटा असलेला पण वृक्षासारखाच दिसणारा, पण त्याचं छोटं स्वरूप अशा पद्धतीने आपल्याला दिसतं. तर ह्यात तुम्हाला वैशिष्ट्य कसं, मोठ्या झाडाला जसा जाड बुंधा असतो, अनेक फांद्या फुटलेल्या असतात आणि त्याचबरोबर त्याला छानपैकी पारंब्या आल्या. तर या पारंब्यांचा उपयोग काय असतो, तर मोठं झाड जे असतं ते बॅलन्स सांभाळू शकत नाही, तर त्यासाठी त्याला येतात पारंब्या. ती जी इथे वेगळ्या विशेष प्रकारची ती मुळांचाच प्रकार आहे आणि ही जी मुळं आहेत ती जमिनीमध्ये जातात आणि त्या झाडाला भक्कम आधार देण्याचं काम करतात. तर ह्या ठिकाणी एक असंच झालेलं आहे. तुम्हाला दिसेल बघा की ही जी अनेक मुळं आहेत ही अगदी वरच्यापासून खालपर्यंत आलेली आहेत आणि त्या छोट्याशा जागेमध्ये तग धरून उभारलेली आहेत. तर ह्या पद्धतीने अगदी प्रतिकूल परिस्थितीमध्ये कसं जगावं आणि त्यामध्ये आहे तसं हे करून कसं करावं हे आपण या झाडांकडून शिकू शकतो. तर अनेक जे आपले देशी वृक्ष आहेत, मग चिंच असेल, उंबर असेल, वड असेल, पिंपळ असेल, अशा अनेक प्रकारच्या झाडांचा आपण बोन्साय करू शकतो. आणि त्यासाठी कुठं बाहेर जायला पाहिजे असं नाही, थोडंसं रस्त्यावरून फिरताना किंवा जंगल इतर ठिकाणी फिरत असताना आपल्याला भिंतींच्या मध्येही अशी झाडं वाढलेली दिसतात आणि त्या ठिकाणी किंवा डोंगर कपारीमध्ये छोट्याशा जागेतनं ते झाडं बाहेर येऊन डोकावत असतात आणि त्याला अगदी खूप छान असं व वृक्षाचं रूप आलेलं आपल्याला दिसतं, पण ते लहान असतं. तर अशी झाडं हळूवारपणे काढून आपण जर लावली आणून तर ह्या ठिकाणी आपल्याला त्याचं बोन्साय करता येतं. आणि हे पूर्वी काय होतं की जे ऋषीमुनी होते त्यांना औषधी वनस्पतींचं ज्ञान होतं, पण दरवेळेला जाऊन ते झा जंगलातनं वनस्पती आणण्यापेक्षा त्यांनी काय केलं होतं, त्यांच्या आश्रमामध्ये अशा छोट्या छोट्या कुंड्यांमध्ये किंवा जागांमध्ये ही रोपं त्यांनी लावलेली होती. आणि जपानमध्ये म्हणा किंवा इतर ठिकाणी ही कला अगदी आवर्जून त्याचं संवर्धन केलं जातं आणि मुलीला जसा एखाद्या सासरी जाताना वारसा दिला जातो तसं ह्या कलेचं शिक्षण देणं किंवा आपल्याकडचे दुर्मिळ बोन्साय त्यांना प्रेझेंट करणं हे खूप अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. तर मला काय वाटतं, आमच्यासारख्या लोकांनी ह्या गोष्टी तुम्हाला दाखवून देणं आणि ह्यातून तुम्हाला तुमच्यामध्ये ही आवड निर्माण करणं हे खूप महत्त्वाचं आहे. गेलं काय? आलं का? मला खाली बसून जरा घ्यायला लागेल. खालचा बुंदा महत्त्वाचा आहे. आता ह्याचं वय काय? आणि हे रताळ्याचं पसरलं हे.
ह्याचं
हम्म, हम्म. हे एक आहे माझ्याकडे दुसरं बोन्साय, याचं नाव आहे डेलॉनिक्स रेजिया किंवा गुलमोहर. आणि हे सुद्धा एक साधारण पंधरा वर्ष झालेले आपल्याला हे प्लांट दिसतंय. तर अजून मला प्रॉपर ते उथळ भांड्यामध्ये लावायचे. सध्या मी त्याला डब्यामध्ये ठेवले. आणि ज्या पद्धतीने आपल्याला दोन प्रकारे हे बोन्साय करता येतं, एक तर डायरेक्ट मूळ कापून त्याचं किंवा मग हां, तर हे मी असंच लावले, नंतर त्याचं करेन. इकडे ते उंबराचं छोटं दिसतंय. आणि हे जे तुम्हाला सुंदर असं झाड दिसतंय हे आहे अडेनियम नावाचं. आणि ह्या अडेनियमचं वैशिष्ट्य काय, ज्या आता ह्याचं जर रोप आपण त्या कुंडीमध्ये आहे असंच ठेवलं खूप वर्ष तर त्या कुंडीचा आकार त्याला प्राप्त होतो. तर त्या पद्धतीचं साधारण एक वीस वर्षाचं हे झाड आहे की जेणेकरून त्याला तुम्हाला दिसतंय की छानपैकी एखादा स्थूल माणूस मांडी घालून बसल्यानंतर कसं दिसेल त्या पद्धतीने आपल्याला दिसतं. तर खाली त्याचं मांसल खोडाचा भाग आहे आणि बऱ्याच फांद्या फुटल्यात आणि तुम्हाला या ठिकाणी सुंदर हिरवीगार शायनिंग पानं दिसत आहेत आणि त्याला सुंदर फुलं आलेली बंचमध्ये आपल्याला दिसतात. तर हे अतिशय शोभिवंत असं हे अडेनियम नावाचं जे बोन्साय आहे की ज्याच्या फुलाला अनेक रंग येतात आणि पाकळ्या सुद्धा सिंगल पाकळ्या किंवा बहु बहु पाकळ्या असणारं तुम्हाला हे बोन्साय मिळू शकतात. तर हे नर्सरीमधनं आणून किंवा जिथे ज्याच्या बिया असतात त्या अशा म्हातारीच्या बियासारख्या असतात आणि त्या रुजून सुद्धा आपल्याला त्याची रोपं आलेली दिसतात. आणि ही गोळा करून तुम्ही जर लावलीत तर अशी सुंदर सुंदर ही बोन्साय आपण करू शकतो. पडले पाहिजे.
ह्याच्यात
बाजूला
असू.
तिकडे जाऊ की त्या बाजूला.
तिकडे सर टायरमध्ये चाफा लावलाय.